हॅलो गाईज, मी प्रज्ञा, Pradnya's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज बनवते इथे मोड आलेल्या कडधान्यांची रस्सा भाजी. तर ही रस्सा भाजी ना खूप टेस्टी होते. तर आपण पटकन रेसिपी बघूया. त्याच्या अगोदर चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तर इथं कड मोड आलेले कडधान्य घेतलेले आहे. तर मूग, मटकी आणि हरभरा आहे. तर मी रात्री भिजत घातलं होतं, सकाळी त्याच्यामधलं पाणी काढलेलं आहे आणि संध्याकाळी छान असं मोड आलेले आहेत. तर मी गॅसवरती पातेलं ठेवलं आहे. पातेल्यामध्ये दोन पळी तेल छान गरम करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा आणि एक टमाटर छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि टाकलेला आहे तेलामध्ये. तर आपण छान भाजून घ्यायचं आहे कांदा टमाटर तेलामध्ये. तर ही रस्सा भाजी आहे ना खूपच सुंदर आणि टेस्टी होते. तर कांदा टमाटर आपण तेलामध्ये भाजून घ्यायचं. तर मी कढीपत्ता टाकलेला आहे. ते कढीपत्त्याचे पाच ते सहा पानं टाकलेले आहेत. तर अगदी सोपी साधी पद्धतीची आपली भाजी आहे रस्सा भाजी. आपण ही भाकरीसोबतही खाऊ शकतो आणि भातासोबत किंवा चपातीसोबत पण खाऊ शकतो. तर इथं मी मोड आलेले जे कडधान्य आहे ना ते टाकलेलं आहे तेला कांद्यामध्ये. तर आपण आता छान फ्राय करून घेऊया, परतून घ्यायचं. तर आता छान परतून घेतल्यानंतर आपण काय करायचं, झाकण वा एक वाफ येऊन द्यायची आहे. त्यासाठी आपण ह्याच्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं. छान अशी एक वाफ येऊन द्यायची आहे. हे बघा, मी एक छान वाफ येऊ दिलेली आहे. आता याच्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरनं काय होतं, जी आपली आमटी आहे ना रस्सा भाजी खूपच चवीला लागते छान अशी. तर आता आपण लाल तिखट टाकूयात. तर आपण किती तिखट खातो त्याच्यावरती आपण तिखट टाकायचं आहे. हा माझा माझा घरचा मसाला आहे साठवणीचा. तर मी इथं दोन अडीच चमचे टाकलेला आहे. तुम्ही जो मसाला खाता तो टाकू शकता. तर अशा पद्धतीने छान मिक्स करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये मी आता शेंगदाण्याचं कूट घालते. तर हा मोठा चमचा आहे थोडासा, तर मी दीड चमचा टाकलेला आहे इथं शेंगदाण्याचं कूट.
तर आता एकाच मिनिटभर परतून घ्यायचं आणि याच्यामध्ये आता आपण गरम पाणी ओतायचं आहे आणि ह्या भाजीमध्ये आपण गरमच पाणी ओतायचं. तर आपण पाणी ओतून घेऊयात. हे बघा, मी गरम पाणी ओतलेलं आहे. ही रस्सा भाजी आहे ना अगदी टेस्टी लागते, खूपच चविष्ट लागते. तर आपण ही भाजी आहे ना ती भातासोबत, भाकरीसोबत किंवा इव्हन चपातीसोबत पण खाऊ शकतो, इतकी चविष्ट बनते. तर मूग मटकी आहे, हरभरा आहे, शिजायला वेळ लागत नाही, परतून घेतलेलेच आहे. तर अगदी एक दोन उकळीमध्ये ही रस्सा भाजी छान शिजते. हे बघा, छान उकळी आलेली आहे. दोन तीन मिनिटांमध्ये आपली भाजी रेडी होते. तर छान उकळी फुटलेली आहे. मी आता बारीक गॅस करून झाकण ठेवते आणि झाकण ठेवून छान अशी बारीक गॅसवरती भाजी थोडीशी आटायला मी ठेवणार आहे, एक दोनच मिनटं. तर मी आता बारीक गॅस केला आहे, झाकण ठेवलेलं आहे. सो हे बघा, तर आपल्या भाजीला कलर आणि टेक्स्चर पण सुंदर आलेलं आहे. खूप छान अशी रस्सा भाजी झालेली आहे. किंवा इव्हन घरामध्ये काय आपल्याला आमटीला वगैरे नाही आहे किंवा काय करायचं असा प्रश्न कधीतरी पडतो, तर पटकन आपण भेळेचा रस्सा भाजी अशा प्रकारे बनवू शकतो. भाजी नसेल तरी पण ही आपण रस्सा भाजी आहे ना, दुसरी काय भाजी नसेल तर आपण भातासोबतही खाऊ शकतो. त्याच्यामुळे खूप सुंदर बनते. आणि तर थोडीशी बारीक उकळी येऊन द्यायची. आणि बघा, आता मी गॅस बंद करते. छान अशी उकळी आलेली आहे आणि आपली रस्सा भाजी रेडी झालेली आहे. चला तर मी आता काढून घेते डिशमध्ये, गॅस बंद करते. तर मी डिशमध्ये काढत आहे. तर खूप छान सुवास सुटला आहे. तर गरमागरम आपली रस्सा भाजी रेडी झालेली आहे. तर खरंच जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर सुंदर अशी आपली रस्सा भाजी रेडी झालेली आहे. झटकीपट होणारी भाजी अगदी कोणीही बनवू शकेल अशा पद्धतीत मी साध्या सोप्या पद्धतीमध्ये रस्सा भाजी दाखवलेली आहे. तर अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप सुंदर बनते. चला तर बाय बाय.